ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आपण पडलेले आहोत, मला असं वाटतंय आपण पडलेले नाही, आपण लढलेले आहोत. आणि लढलेल्या माणसांची मला वाटतं ही बैठक आहे. निराशा येणं स्वाभाविक आहे, अपयश आल्यानंतर दुःख होणं हे सुद्धा स्वाभाविक आहे. हा काही फार काही वेगळा प्रकार नाही आपल्या आयुष्यामध्ये. अशी काही पहिली वेळ नाही की एखाद्या गोष्टीमध्ये आपण हात घातला आणि त्याच्यामध्ये आपल्याला पराजय मिळाला. एखादी गोष्ट आपण सुरू केली आणि ती यशाकडे गेलीच असंही काही नसतं. आणि आपण आपल्या आयुष्यातल्या वेगवेगळ्या अनुभवामधून, सुखदुःखामधून ते सगळं अनुभवलेलं असतंच. मात्र मला असं वाटतं की आज या बैठकीच्या निमित्तानं आपल्याला काय करायचं की ज्याला ज्याला असं वाटतंय की आता पुढचे 5 वर्ष मी काय करू, म्हणजे मी जर निवडून आलो असतो तर पुढचे 5 वर्ष माझ्या डोक्यामध्ये एक रोड प्लॅन होता, एक रोड मॅप होता, मी हे केलं असतं, मी ते केलं असतं, असं केलं असतं, तसं केलं असतं. वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही तुमच्या मतदारांसमोर जाऊन सुद्धा अशा प्रकारच्या घोषणा केल्या असतील, वचनं दिली असतील. मात्र मला असं वाटतं की आता उलट सगळ्यात महत्वाची जबाबदारी तुमचीच आहे. तुमच्याकडे सगळ्यात मोठं काम जर कुठलं असेल तर ते हे की जे गद्दार निवडून गेले, जे मशीनमध्ये मॅनेज करून निवडून गेले, जे वेगळ्या माध्यमांना वापरून आतमध्ये गेले, त्यांच्या झोपा उडवायचं काम तुमच्याकडे आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही सगळ्यात महत्वाची जबाबदारी तुमची आहे. बाळासाहेब नेहमी म्हणायचे, स्वर्गीय बाळासाहेब नेहमी म्हणायचे की आपण वॉटर, मीटर आणि गटर यासाठी जर आपण कामाला लागलो तर आपण खऱ्या अर्थाने नेता असतो. नेता किंवा कार्यकर्ता किंवा कुठलाही पक्ष, मला बाबासाहेब आंबेडकरांचं सुद्धा एक वाक्य आठवलं या निमित्तानं, ते नेहमी म्हणायचे की एखादा कुठलाही पक्ष किंवा एखादी कुठलीही संघटना ही कार्यकर्त्यांच्या गर्दीवर उभी राहत नसते, तर कार्यकर्त्यांच्या इच्छाशक्तीवर उभी राहत असते. आणि शिवसेना ही ती पार्टी आहे, तो पक्ष आहे जो 24 तास काम करतो, जो 24/7 काम करतो, जो 365 दिवस काम करतो. पावसाळ्यात एखादं भुईछत्र येतं किंवा एखादं काहीतरी बुरशी येते, त्या प्रकारे उभी राहणारी ही संघटना नाही, दिवस रात्र काम करणारी ही संघटना आहे. याची जाणीव जर तुम्हाला सगळ्यांना आतून जर असेल तर मला वाटतं तुमच्या मनामध्ये असणारी ही आग पुढचे 5 वर्ष तुम्हाला झोपू देणार नाही आणि कुठेही खचू देणार नाही. आणि मला वाटतं आजच्या या बैठकीच्या निमित्तानं आपण आणखी एक महत्वाची गोष्ट डोक्यात घ्यायची ती ही, मला दर 10 दिवसाला, 15 दिवसाला, 20 दिवसाला कोणी कोणी विचारतं, कदाचित तुमच्यापैकी अनेकांना विचारत असेल की दादा थांबणार आहेत का जाणार आहेत. मला वाटतं तुमच्यापैकी अनेकांना प्रश्न असेल, मलाही रोज विचारला जातो, कधी त्यांनाही कोणी कोणी विचारत असतील दादा थांबणार आहेत की जाणार आहेत. मग कोणी सांगितलं होतं विधानसभेपर्यंत थांबतील, कोणी सांगितलं होतं लोकसभेपर्यंत थांबतील, कोणी सांगितलं जिल्हा परिषद, मग महानगरपालिका, आता एखादी ग्रामपंचायत येईल तोपर्यंत सुद्धा ती चर्चा तशीच चालू राहील. जेव्हा जेव्हा दादांसोबत मी बसतो, जेव्हा जेव्हा ते मला बोलवतात, काहीतरी ऐकायला मिळतं, त्यावेळेला ते प्लॅन काय करत असतात, सचिन पुढचे 3 वर्ष विधानसभेची त्याची आपल्याला तयारी करायची आहे, पुढची आपली लोकसभा आहे त्याची आपल्याला तयारी करायची आहे. म्हणजे आपला नेता जर आपल्याला पुढच्या 3 वर्षाचं भवितव्य आणि भविष्य दाखवत असेल तर आपण या वर्तमान काळात का खचायचा सगळ्यात महत्वाचा सवाल आहे. मूळ मुद्दा हा असतो की आपल्याकडे